नक्कीच चांगला असा प्रतिसाद इथल्या शहरातला शहरातल्या नागरिकांचा आहे. एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं की सावंतवाडी शहराची असलेली ओळख म्हणजे स्वच्छ शहर, सुज्ञ सुज्ञ मतदार आणि इथे सगळा असलेला सुशिक्षित वर्ग आणि एकंदरीत इथली संस्कृती जपणारा इथला जनता असेल, नागरिक असतील, हे खऱ्या अर्थाने इथली संस्कृती जपतात. आणि त्यामुळे इथे ज्या पद्धतीने अपेक्षित असलेला म्हणजे जो उमेदवार म्हणून एखादी व्यक्ती कशी हवी जे जनतेला अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीने आम्ही सर्व उमेदवार आमचे दिलेले आहेत. म्हणजे वीस अधिक एक नगराध्यक्ष उमेदवार तर आमच्या आशा आहेत की कोणी हाक मारावी आणि त्याला लगेच साथ देणारे आमच्या उमेदवार आहेत. म्हणजे गो सीमा म्हटलं की ओ सीमा म्हणणारे आमच्या सीमाताई आहेत. त्याच्यामुळे अशा तऱ्हेचे चांगले अशा उमेदवार म्हणजे प्रत्येकाला आपल्या घरातला वाटणारा असा उमेदवार आम्ही इथे दिलेले आहेत, जे प्रत्येकाच्या वेळ काळ प्रसंगाला धावतील, जे वेळ काळ प्रसंगाला साथ देतील, अशा तऱ्हेचे आम्ही उमेदवार इथे दिलेले आहेत. त्यामुळे नक्कीच जनतेचा चांगला असा प्रतिसाद आम्हाला मिळतोय आणि नक्कीच आम्हाला चांगलं असं यश मिळेल.